महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. मी डॉक्टर ramchandr sable आपणाला यापुढील काळात हवामान कसं राहील आणि शेती व्यवस्थापन कसं करायला पाहिजे याबद्दल मी थोडक्यात माहिती देत आहे. आता आपण हे सर्व हवामान बदलमुळं घडतं आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. 13 मेपासून जो पाऊस महाराष्ट्रामध्ये सुरू आहे तो दररोजच चालू आहे आणि यापुढं पावसाचं प्रमाण काही प्रमाणात का होईना वाढणार आहे अशी सद्यस्थिती हवामानाची आहे. महाराष्ट्रावर 28 मेला बुधवारी 998 ते 1000 हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब होतो आहे आणि कमी हवेच्या दाबाचं क्षेत्र निर्माण होतं आहे. त्यानंतर 29 मेला ती स्थिती राहणार आहे. त्याबरोबरच 30 मेला ही ती स्थिती राहणार आहे. 30 मेला 998 हेक्टापास्कल एवढा कमी हवेचा दाब राहणारच आहे. 31 मेला 1000 हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहणार आहे. त्यामुळं 28 मे ते 31 मे या सर्व कालावधीत पावसाचं प्रमाण वाढणं शक्य आहे आणि त्यामुळं पाऊस उघडण्याची जी क्रिया आहे ती 1 जूनला 1002 हेक्टापास्कल हवेचा दाब वाढेल तेव्हा पावसाचं प्रमाण कमी होईल. 2 जूनलाही तितकाच हवेचा दाब राहील.